मिरजेत वैद्यकीय उपअधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा. गोरगरीब रुग्णांना रुग्णसेवा सोबतच सामाजिक बांधिलकीचा संदेश दिला. मिरज शासकीय रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालय वैद्यकीय उपअधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. सध्या रक्ताचा तुटवडा असल्याने मिरज शासकीय रुग्णालय येथे रक्तदान शिबिर आयोजित करून ऊसतोड मजूर तसेच गोरगरीब रुग्णांसाठी 125 रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्याबरोबर रुग्णालय परिसरात 35 वृक्ष लागवड करून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश दिलाय. रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेल्या गरीब आणि नातेवाईक नसलेल्या रुग्णांना अत्यावश्यक साहित्याचं किट वाटप करण्यात आलं. रुग्णांना फळे आणि अंडी वाटप, वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या डॉक्टरांना जिम साहित्य भेट अशा विविध सामाजिक उपक्रमाने वैद्यकीय उपअधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांचा वाढदिवस साजरा करून सामाजिक बांधिलकीचा संदेश देण्यात आला. डॉक्टर रुपेश शिंदे यांना आज शुभेच्छा देण्यासाठी विविध पक्षांचे नेते, पदाधिकारी यांच्यासह डॉक्टर, रुग्णालयातील कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.